गणपतीपूर्वी महामार्ग पूर्ण होणार, बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले. मुंबई गोवा महामार्ग येत्या गणपतीपूर्वी पूर्ण होणार असल्याचं बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी पळस्पे ते पेनकासू या दरम्यान कामाची पाहणी करताना सांगितले. अजूनही महामार्गावरील बहुतांश ठिकाणी ओव्हरब्रिज, भुयारी मार्ग, सर्व्हिस रोड, बायपास रोड अपूर्ण अवस्थेत असून कामाची गती वाढवण्याचे आदेश अभियंत्यांना दिले. गुरुवारी दुपारी पळस्पे येथून कामाची पाहणी केली. यावेळी पळस्पे इथं आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, तर पेण तालुक्यातील ठिकाणी आमदार रवींद्र पाटील, खासदार धैर्यशील पाटील, मंत्री भरतशेठ गोगावले बांधकाम मंत्र्यांसमवेत पाहणीसाठी उपस्थित होते. पेण तालुक्यातील पेण शहर, वाशी नाका, गडप, कासू, कोलेटी, नागोठणा या ठिकाणी ओव्हरब्रिज, सर्व्हिस रोडच्या कामाची पाहणी केली. शंभर ते सव्वाशे कोटी रुपयांची तरतूद वाढवणार. पेण तालुक्यातच वाशी नाका इथं नव्यानं ओव्हरब्रिजचा प्रस्ताव करावा लागेल. तसेच पेण शहरातील वडखळकडे जाणारा वळणदार रस्ता अपघाती झाला असून या ठिकाणी नवीन ओव्हरब्रिज किंवा बायपास रस्ता काढावा लागेल. तसेच याच ठिकाणी सर्व्हिस रस्ता करणं अपेक्षित आहे. एकूणच या कामासाठी अजून शंभर ते सव्वाशे कोटी रुपयांची तरतूद नव्यानं करावी लागेल, असं बांधकाम मंत्री भोसले यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. पूर्ण महामार्ग होण्यास डिसेंबर दोन हजार पंचवीस येईल. आगामी गणपती सणापूर्वी कोकणात जाण्यासाठी हा महामार्ग पूर्ण सज्ज झालेला असेल. असे असले तरी नव्यानं होणारे ब्रिज, काही बायपास रस्ता, नव्यानं करावे लागणारे भुयारी मार्ग पूर्ण होण्यासाठी मात्र डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरीस महिना उजाडेल, असंही बांधकाम मंत्री भोसले यांनी इथं सांगितलंय.
साहेब, आपण जे म्हटलं ही वस्तुस्थिती आहे की अनेक वर्षापासून म्हणजे दोन हजार दहाला या हायवेचं काम खरं म्हणजे सुरू झालं आणि अजूनपर्यंत हा हायवे पूर्ण झालेला नाही. टप्प्याटप्प्यामध्ये कामं झाली, काही याच्यामध्ये आत्ता जिथं आपण उभं आहे अशी कामं काही चालू आहेत. आणि या बाबतीमध्ये म्हणजे स्थानिक म्हणून आपल्याला जेवढी नाराजी आहे किंवा आपल्याला जेवढं आहे किंवा हे काम झालं, तसंच लोकप्रतिनिधींना आणि स्वतः गडकरी साहेब मुख्यमंत्री ह्यांना पण ती मनामध्ये सल आहे किंवा हा एवढा महत्त्वाकांक्षी प्रकल्प, एवढा म्हणजे महाराष्ट्र आणि गोवाला जोडणारा, कोकणवासियांना जोडणारा जो हा सगळा महामार्ग आहे, हा दुर्दैवानं हा रखडत गेला, कामं वेळेत झाली नाहीत, काही ठिकाणी लँड ॲक्विजिशनचे प्रॉब्लेम आले, काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर चांगले मिळाले नाहीत, एजन्सीज काही ठिकाणी झाल्या, असे फॉरेस्टच्या काही ठिकाणी अडचणी आल्या, असे वेगवेगळे याच्यात आले. पण आता जे आजचं आमचं या याच्या आधी पण आम्ही मुंबईमध्ये खरं म्हणजे एक बैठक म्हणजे मी मंत्री झाल्यावर घेतली होती. याआधी रवींद्र चव्हाण साहेबांनी पण या हायवेसाठी स्वतःहून प्रयत्न केले होते, आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत. त्यामुळं आता ह्या याच्यामध्ये पण आमचा प्रयत्न हाच आहे की लवकरात लवकर हा जो रखडलेला प्रकल्प आहे हा पूर्ण झाला पाहिजे. जे काही आज बऱ्यापैकी कामं ही होत आलेली आहेत, काही व्हेकल अंडरपास किंवा काही नवीन ब्रिजेस जे धरले होते त्याची कामं सुरू आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी अजून काही नवीन आता आमदार साहेबांनी जे सांगितलं की आपल्या वाशीच्या आपला काय नाका आहे तिथं नवीन ब्रिज त्या गावांना मिळावा, तर आता त्याचं पण नवीन एक शंभर सव्वाशे कोटीचं म्हणजे काम हे या रस्त्यावर जे राहिलेली कामं आहेत, मग आपलं ट्रॅफिकच्या सिक्युरिटीच्या दृष्टीनं असतील, त्याचबरोबर आता हे जे जे अंडरपास राहिले ज्या ज्या गावांना कनेक्टिव्हिटी देण्याचे ते असतील, पेनमधलं पण आपण तो टर्न बघितला की त्या ठिकाणी बसेस ब बसत नाहीत, त्या ठिकाणी काय पर्याय करायचा तो पण आपण आता पाहणी केली.
वाशी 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 नाका पेन पेन बायपास
आणि मग पुढचं जे असतील तर असं आपण नवीन एक या याच्यावर शंभर शंभर सव्वाशे कोटीचं एक हे सुचवतोय किंवा त्यामध्ये ही उरलेली सर्व आता पुढं पण आम्ही कुठे कोलेटी याच्या इथं तिथं पण जे तिथल्या गावांना जे कनेक्टिव्हिटी पाहिजे त्याचं आता बघणार आहे.
कोलेटी कोलेटी.
त्यामुळं.
मुंबई गोवा महामार्गावर.